विजयदुर्गच्या साधारणतः 2 किलोमीटर अलीकडं रामेश्वर महादेवांचं प्राचीन असं मंदिर आहे. ते पाहण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे. ही आपल्याला या ठिकाणी भव्य अशी कमान आपल्याला या ठिकाणी दिसलेली आहे आणि आता आम्ही रामेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. आपल्याला या ठिकाणी मी सर्व हा परिसर दाखवत आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे असं स्थानिक लोक सांगत आहेत. चला तर आता या संपूर्ण मंदिराची आता आपण सफर करूयात. या मंदिराला जाण्यासाठी आपण पाहतात हा संपूर्ण हा एकच टप्पा होता दगडांचा, संपूर्णपणे हा कातर टप्पा म्हणून आता या ठिकाणी हा मंदिराचा हा मार्ग बनवलेला आहे. आपण पाहतात सर्व ठिकाणी कातर टप्पे आहेत. हे पहा, साधारणतः कमानीपासून मंदिराच्या मुख्य द्वारपर्यंत यायला आपल्याला साधारणतः एक 200 ते 300 फूट हा संपूर्ण कातरत केलेली ही वाट आहे आणि हे वाट काढून आता मुख्य मंदिराकडे जाणारी समोर आपल्याला दिसत आहे मुख्य मंदिराचे.
मी गणेश शितोळे. ज्यावेळी रामेश्वर मंदिरात प्रथमदर्शी निघालो त्यावेळी नगारखान्याच्या बाजूला एक तोफेचे दर्शन आपल्याला होते. ते तोफ पाहून असं वाटतं की या ठिकाणी शत्रूचा वारंवार या मंदिरावर हल्ला होत असावा. ते पाहून आपण सरळ खाली आलो की एक डोंगर सरळ काटकोनात तोडून मस्त कापून वगैरे फरसबंदी वाट आपल्याला रामेश्वर मंदिराकडे येताना छान प्रकारे दिसते. चला तर.
धन्यवाद शितोळे साहेब. या मंदिराला पूर्ण आपण पाहतात संपूर्ण तटबंदी आहे आणि आता आपण मुख्य मंदिरात आता आपण प्रवेश करूयात. हे भव्य असं या ठिकाणी मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि वरती आपल्याला नगारखाना दिसत आहे. आता मुख्य मंदिरात आता आपण प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतात मुख्य मंदिरात प्रवेश करत असताना समोरच आपल्याला भव्य अशा दीपमाळा आपल्याला दिसत आहेत. हा संपूर्ण परिसर आता मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे. अतिशय सुंदर आणि प्राचीन असं हे मंदिर आहे. ज्यावेळेस आपण विजयदुर्गला याल त्यावेळेस नक्कीच रामेश्वर म्हणजे विजयदुर्गपासून अलीकडे साधारणतः 1.5 किलोमीटर अलीकडे रामेश्वर म्हणून आहे. या रामेश्वर मंदिराचं आपण दर्शन नक्कीच घ्यावं. आता आतमध्ये तुम्हाला संपूर्ण मी मंदिराची सफर घडवून आणणार आहे.
या मंदिराला संपूर्ण ही तटबंदी आता आहे, ती संपूर्ण तटबंदी तुम्हाला दाखवत आहे. आणि या ठिकाणी काही पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. आपण पाहत आहात तर वरचा भाग जो आहे तो आत्ता केलेला आहे. हा पूर्वीचा आपण पाहत आहात. या प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी अशा कोनाडे ठेवलेले आहेत. अतिशय रम्य, अतिशय शांत असं हे मंदिर. आणि आज भल्या पहाटे, आज 21 एप्रिल 2024, आत्ता 6:45 वाजलेले आहेत सकाळचे. या रम्य सकाळी आम्ही रामेश्वराचं दर्शन घेत आहोत. आणि आपण पाहिलं त्या ठिकाणी एक आहे प्रवेशद्वार आणि ह्या ठिकाणी दुसरं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या बाहेर ठिकाणी सुद्धा एक मंदिर आहे, ते सुद्धा आता आपण जाऊन बघूया. मंदिर नसावं, ते समाधी असावी. बघूया आपण काय आहे ते. तुर्तास आपण या ठिकाणी संपूर्ण मंदिराचे सफर, या मंदिराला आपण पाहिलं तर त्या ठिकाणी एक प्रवेशद्वार आहे, पाठीमागे एक आहे, ह्या बाजूला एक आहे. असे 3 प्रवेशद्वार तर आपल्याला या ठिकाणी दिसलेले आहेत. चौथं प्रवेशद्वार आहे का ते सुद्धा आपण बघूया. आपल्या सबस्क्राईब लोकांना तुम्हाला या रामेश्वर मंदिराचं घर बसल्या दर्शन घडवून आणत आहे. नक्कीच या व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा आणि मित्रमंडळींनाही हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. अतिशय नयनरम्य शांतता असलेलं हे मंदिर रामेश्वराचं दर्शन मी तुम्हाला घडवून आणत आहे. या ठिकाणी आपण पाहत अजून एक हे प्रवेशद्वार आहे आणि हे संपूर्ण तटबंदी. आता जर आपण पूर्ण निरीक्षण केलं तर या मंदिराला या ठिकाणी सुद्धा एक चौथं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी या मंदिराला येण्यासाठी 4 प्रवेशद्वार आहेत. 3 प्रवेशद्वारांचं मी तुम्हाला दर्शन घडवून आणलेलं आहे. आता
मंदिराच्या कोटाच्या दक्षिण दरवाजातून बाहेर गेल्यावर सरदार संभाजी आंग्रे यांची दगडी घुमटीची समाधी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
दर्शन घडवून आणलेलं आहे. आता चौथं प्रवेशद्वारापाशी आपण जाऊया आणि हा संपूर्ण मंदिराचा हा परिसर, हे वरती कौलारू छप्पर या ठिकाणी आहे. या मंदिराला आपण पाहत आहात कलश नाही आहे वरती. आणि आता हे सुद्धा जुनं प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे पहा, हे चौथं प्रवेशद्वार, एकंदर 4 प्रवेशद्वार या मंदिरासाठी आहेत. हे चौथं प्रवेशद्वार मुख्य मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक मुख्य प्रवेशद्वार, त्याच्या आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूस एक प्रवेशद्वार, मंदिराच्या पाठीमागे एक प्रवेशद्वार आणि मंदिराच्या मुख्य द्वाराच्या डाव्या बाजूला एक प्रवेशद्वार, असे एकूण 4 प्रवेशद्वार या ठिकाणी या रामेश्वर मंदिरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी नगारखान्याला जाण्यासाठी आपण या ठिकाणी या पायऱ्यासुद्धा आपल्याला दिसत आहेत. या नगारखान्यात जातात. हा वरती नगारखाना असतो. या ठिकाणी नगारा वाजवला जायचा पूर्वी, आत्ताही काही प्रमाणात या ठिकाणी नगारा वाजवला जातो. आपण पाहता त्या नगारा जाण्यासाठी या ठिकाणी या अशा कॉन्क्रीटच्या पायऱ्या आत्ताच्या केलेल्या आहेत, पूर्वीच्या पायऱ्यासुद्धा या ठिकाणी असणार आहेत. चला तर मग आता या पूर्ण मंदिराची तुम्हाला सफर घडवून आणलेली आहे. आणि मगाशी मी जसं सांगितलं की मुख्य प्रवेशद्वार बंद होतं, परंतु या ठिकाणी पुजारी आलेले आहेत, त्यामुळे आता तुम्हाला मी गर्भगृहात असलेल्या महादेवांच्या पिंडीचं सुद्धा दर्शन घडवून आणणार आहे. चला तर आता आपण मुख्य गाभाऱ्यात जाऊया, गर्भगृहात जाऊया आणि महादेवांच्या पिंडीचं आपण दर्शन घेऊयात. मी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की महादेवांची पिंडच का पूजली जाते, महादेवांची मूर्ती का पूजली जात नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहे की महादेवांची मूर्तीची पूजा केली जात नाही आहे, फक्त लिंगाची पूजा केली जाते. त्यालासुद्धा मोठं पौराणिक आध्यात्मिक असं कारण आहे. आता पुन्हा मी ते सांगणार नाही आहे, मागच्या व्हिडिओत आपण पाहू शकता माझ्या. चला तर आता थोड्याच वेळात आपण मुख्य गर्भगृहात आपण प्रवेश करून महादेवांच्या पिंडीचं आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी 7:30 वाजता मंदिर उघडतं. आपण कधी आल्यानंतर लक्षात ठेवा की 7:30 नंतर या ठिकाणी या, आपल्याला मुख्य गर्भगृहातील आतमध्ये पिंडीचं आपल्याला दर्शन घडेल. आत्ता तुर्तास मी तुम्हाला नंदी महाराजांचं दर्शन घडून आणलेलं आहे आणि हा वरचा परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. आता कधी आपण आल्यानंतर नक्कीच या ठिकाणी येऊन आतमध्ये असलेल्या गर्भगृहातील पिंडीचं दर्शन घ्या. चला तर आता आपण निघूया. आता आपली आजची या मंदिराची सफर पूर्ण झालेली आहे.